मिलिंद भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ओके.
यावेळी आपल्यासोबत आहे मिलिंद दुपारे, आपण शहर काँग्रेस कमिटीचे सचिव आहात. सर, आज सर्वात पहिले तर आपले जे वाढदिवस आहे त्यानिमित्त आमच्या चॅनलतर्फे आपलं हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊन नेमकं आज आपला वाढदिवस आहे, सर्व कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह एक जल्लोष आहे म्हटलं, सर्व कार्यकर्ता इथे आलेले आहे, आपल्याला शुभेच्छा पण देत आहे म्हटलं, काय आपली भावना आहे पक्षाबद्दल, मग कार्यकर्त्यांबद्दल आणि पुढची सामाजिक चळवळ आपली काय असणार त्याबद्दल सांगा.
सर्वात अगोदर तर मी जेही माझे शुभचिंतक आहेत ते माझ्या घरापर्यंत आले, त्यांचा मी खूप खूप आभारी आहे. हे त्यांचं प्रेम आहे जे मी प्रत्येक वर्षी इथं साजरा करत असतो. आणि ज्या पक्षात मी काम करतो, काँग्रेस पक्षात मी काम करतो, साधारणतः मला आता 11 वर्ष आले या पक्षात मी काम करत आहोत. आणि लोकांचा जो उत्साह राहते माझ्याप्रती, मला तिकीट भेटली, मी नगरसेवक झालो की नाही झालो याच्याबद्दल लोकांना घेणं देणं नाही, कारण की मी लोकांच्या संपर्कात राहतो. पक्षाच्या माध्यमातून 5 वर्ष वर्षभर मी लोकांचं कार्य करत राहतो, म्हणून लोक माझ्या घरापर्यंत येऊन मला शुभेच्छा देत असतात. आणि मला असं वाटतं की पक्षाने जर ठरवलं आणि पक्षाला जर मी त्या लायक वाटलो तर पक्षाने जर मला तिकीट दिली तर मला असं वाटते की मला सर्वसाधारण लोकांचे प्रश्न कसं सोडवता येईल ह्याच्याचकडे माझं भर आहे.
लोकांचा सदैव विश्वास आणि आशीर्वाद आपल्या पाठीशी नेहमी राहिलेला आहे. आपण एक जनसामान्यांचे नेते म्हणून आपली ओळख आहे, आपण नेहमी झटतात लोकांसाठी. पुढची आपली काय गतिविधी राहणार मग पक्षासंदर्भात किंवा आपल्या काय सामाजिक चळवळ राहणार आणि त्याबद्दल तुम्ही आम्हाला सांगा आणि आपलं काय मेसेज राहणार जनमानसासाठी त्याबद्दल सांगा.
मला पक्षाने तिकीट दिली, आता येणाऱ्या निवडणुका आहेत, आता बहुतेक एप्रिल 2025ला महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत.
2025 महानगर.
आणि मी आता अगोदर सांगितलं की मी आता मला 13 वर्ष यार मी पक्षात काम करतो आहे आणि लोकांच्या संपर्कात तर मी आहोच. मला पक्षाने तिकीट दिलं तरी मी लोकांच्या संपर्कात राहीन, लोकांचे प्रश्न सोडवणारच आहे. पण जर तिकीट दिली किंवा मला काही पॉवर आले माझ्या, तर मला असं वाटतं की मी ज्या प्रभागातून काम करतो, प्रभाग क्रमांक 27, मला असं वाटतं की तिथे 18 ते 22 वर्षाचे जे मुलं आहेत त्यांच्या हाती काम नाही आहे. आणि काम नसल्यामुळे काय होतं आहे की त्यांचं डोकं हे खाली असल्यामुळे ते नशेच्या आहारी जातात. तर माझा प्रयत्न असा राहील की जर मला पक्षाने तिकीट दिली, जर मी निवडून आलो तर मला त्यांना रोजगार कसं उपलब्ध करता येईल, करून देता येईल याच्याचकडे माझ्या सर्वात जास्त भर राहणार आहे. प्रत्येक नगरसेवक निवडून येतो तर तो गडर, नळ, वीज हे सर्व काम नगरसेवकाचं आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त मला असं वाटतं की माझ्या पक्षाच्या माध्यमातून मला बेरोजगारीचा जो प्रश्न आहे तो कसा सोडवता येईल याच्याकडे माझा प्रयत्न राहील.
सोबतच आपल्या आहे घनश्याम निखाडेजी. सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ, आज दुपारे साहेबांचा वाढदिवस आहे, कशा प्रकारची आपण शुभेच्छा व्यक्त करताय त्याबद्दल?
मिलिंद दुपारे हे आमचे मोठ्या भावाप्रमाणे आहे, नेहमी सदैव सोबत राहणार आहे आणि त्यांचे माझे घरचे संबंध आहे. या वाढदिवसाच्या दिवशी तुम्हाला सगळ्यांना दिसतेच आहे की त्यांना जो किती सारा प्रतिसाद मिळतो आहे. जनमानसाचे प्रश्न सदैव तो करतच राहतो आणि मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने, या नागपूर शहराच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोबतच आहे ॲडव्होकेट ओमप्रकाश मासुरकर. आपण मिलिंद दुपारे साहेबांचे मित्र आहात, आज त्यांचे वाढदिवस आहे, आपण शुभेच्छा देण्याकरिता इथे आलेले आहात. आपली काय भावना आहे सरांसंदर्भात, जो वाढदिवस आहे त्या संदर्भात आपण बोला.
मिलिंदभाऊ दुपारे माझे माझ्या जवळचे मित्र आहे आणि त्यांच्यासोबत माझे मागील 40 ते 45 वर्षापासून मैत्रीचे संबंध आहे. आणि मिलिंद भाऊच्याबद्दल बोलायचं झालं तर मिलिंद भाऊ भले आता काँग्रेस पार्टीमध्ये नागपूर शहर सचिव आहे, परंतु त्यांचा स्वभाव म्हणजे लहान कार्यकर्ते जे आहेत त्यांच्यापासून तर मोठे पदाधिकारी जोपर्यंत त्यांच्यासोबत संबंध टिकवणारा माणूस आहे मिलिंद भाऊ दुपारे. आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. सकाळपासून लोकांचा हुजूम म्हणजे वाढलेला इथं पुष्कळ लोक घराच्या बाहेर हजारो संख्येने बाहेर आलेले आहेत, त्यांना शुभेच्छा देत आहे. माझी मिलिंद भाऊला अशीच शुभेच्छा आहे की प्रत्येक दिवशी प्रत्येक वर्ष ते नेहमी वाढो, प्रत्येक दिवशी त्यांची म्हणजे भरभराटीमध्ये त्यांनी यश प्राप्त करो आणि त्यांच्यासोबत जे आहे आमचे जे मित्रमंडळी आहे ते देखील सोबत आहे त्यांच्या आणि त्यांच्या एकदा देखील मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
हो ताई, आज भाऊचा वाढदिवस आहे म्हटलं, आपली काय शुभेच्छा असेल त्याबद्दल सांगा.
माझ्या यांच्यासाठी भरभरून शुभेच्छा आहे आणि हे असेच समोर वाढत जाऊ आणि लोकांच्या पण जे लोक इथे येतात आणि त्यांना प्रेम करतात आणि त्यांचा आशीर्वाद, लोकांचा आशीर्वाद बस यांच्यावर राहो आणि हे असेच वाढत राहो, मी माझी हीच इच्छा आहे आणि देवाकडे मी हीच प्रार्थना करते की हे समोर खूप मोठे हो.
त्यांच्यासोबत मी आहे.
ठीक आहे.
मैं शेख मुजीब भाई वारसी, महासचिव, नागपुर शहर कांग्रेस कमेटी और हसनबाग प्रभाग 27 कांग्रेस से सामाजिक क्षेत्र से और उस क्षेत्र से हम लोग काम करते हैं, सामाजिक क्षेत्र से। आज मैं मिलिंदभाऊ दुपारे, जिनका आज जन्मदिन ही है, इस मौके पे आज मैं इन्हें शुभकामना देने आया था और शुभकामना देते हुए इन्हें हर दिन इनकी खुशहाली और खुशहाली से जाए, यही मैं शुभकामना देता हूँ। और आगे भी भविष्य में इनके लिए शुभकामना देता हूँ कि हमारे इस परिवार से हमारे मिलिंदभाऊ हुए, हमारे ताई है, ये हमारे क्षेत्र प्रभाग 27 में आए और हमारे इनके जो वर्क है, इनका जो काम है, इसको हम बहुत अच्छा समझते हुए चाहते हैं कि ये हमारे साथ हमारे प्रभाग 27 से हमारे कंधे कंधा लड़ा के लड़ने के लिए हम इनसे विनती करते हैं। और इस प्रभाग 27 से कांग्रेस की उम्मीदवारी इन लोगों को मिलना चाहिए और इन लोगों ने भर भरा के जो लोगों की आज सेवा करते आ रहे हैं इस कई सालों से, और मैं देख रहा हूँ और मैं इस एरिया में रहते हुए हमारा भाईचारा है, इस नाते से इनके लिए मैं शुभकामना देता हूँ आने वाले समय के लिए भी और आज की भी इनको जन्मदिन की बहुत शुभकामना देते हुए शेख मुजीबभाई वारसी, महासचिव, नागपुर शहर।
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Thank you.
Thank you.